मी असं म्हणेन, काँग्रेस पक्षाने वर्षा गायकवाड यांना असताना उभं केलेलं आहे. त्यांचा आमदारकीचा मतदारसंघ सोडून त्यांना उभं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना नेहमी म्हणतो की बळीचा बकरा अशी आपली फीज आहे, परंतु वर्षा गायकवाडांच्या संदर्भात आपल्याला म्हणावं लागेल की बली का बकरी असं असताना त्या ठिकाणी काँग्रेसकडून दिलेलं आहे. त्या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माजी काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप हे त्या मतदारसंघामध्ये राहतात. काँग्रेस पक्षामध्ये काय चाललंय याची असणारी कोणालाच कल्पना नाही, माहिती नाही, असं एकंदरीत दिसते. भाई जगताप सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या इच्छुक होते असे माझी माहिती आहे, परंतु त्यांना डावलून बाहेरतून असणारे उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत. काँग्रेसची असणारी ही जी खेळी आहे, या खेळीचा असणारा ह्या खेळीचा असणारा मी असं म्हणेन की बऱ्याच मोठ्या प्रमाणात असताना आम्हाला फायदा त्याच्यामधला मिळतो अशी परिस्थिती आहे. म्हणजे नांदेडमध्ये सुद्धा चव्हाण हे ग्रस्त म्हणून अतिशय चांगले आहेत, माणुसकीला धरून वागणारे आहेत, परंतु मेडिकली अशा स्थितीत नाही की ते इलेक्शन लढू शकतात. आणि म्हणून आमच्या असणारे आमच्या असणारे पक्षाचे जे उमेदवार आहेत अविनाश भोसेकर यांना त्या यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचा असणारा फायदा मिळाला अशी परिस्थिती. असे अनेक मतदारसंघ आहेत की मी त्या ठिकाणी दाखवू शकतो. दुसरं जे अजून कोणी ॲनालिसिस केलेलं नाही आणि आता मला ते ओपन करायला हरकत नाही असं मी त्या ठिकाणी म्हणतो आहे की ज्याचा आम्हाला असणारा प्रचंड मोठ्या प्रमाणात बेनिफिट मिळालेला आहे, आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे सेना असे असणारे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये सेक्युलर मतदार आणि पहिल्या फेसमध्ये आणि सेकंड फेसमध्ये जे आम्ही पाहिलेलं आहे, काँग्रेस शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करत नाही आहे आणि शिवसेना काँग्रेसच्या उमेदवाराचं कामकाज करत नाही आहे.
त्याच्यामुळे असणारा वोट ट्रान्सफरचा जो भाग आहे तो ज्या प्रमाणात झाला पाहिजे तो त्या प्रमाणात झालेला नाही आपल्याला असणारं तिथे दिसते. आणि त्याचाही असणारा एक बेनिफिट आम्हाला असताना मिळाला आहे की तो सेक्युलर मतदार जो आहे तो सेक्युलर मतदार असणारा सायलेंटली आमच्याकडे वळला अशी परिस्थिती आहे. इथे तिसरा बेनिफिट जो आहे तो याच्यामध्ये की बी जे पी बरोबर दोन हजार चौदाला जो वोटर गेला होता, फर्स्ट टाइम वोटर, किंवा दोन हजार बारामध्ये डिझेल पेट्रोलचा असणारा प्राइसेस मनमोहन सिंगने जे वाढवल्या होत्या आणि त्याच्याच बरोबर टू जी स्कॅमचा अहवाल आला, दोन लाख कोटी असणारा चोरी झाली, लुटल्या गेली अशी असणारी आली. आणि यंगर जनरेशन जो आहे तो रिॲक्ट झाला. म्हणजे आपल्या आपल्याला असणारा माहिती जी आहे महागाईची ती चुलीची महागाई ही आपल्याला माहिती आहे, पण या यंगर जनरेशनच्या डिझेल पेट्रोल प्राइसेस वाढल्यामुळे त्याच्या एन्जॉयमेंटला सुद्धा कात्री लागली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हा दोन हजार चौदाला पूर्णपणे काँग्रेसच्या विरोधात गेला आणि बी जे पीला त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान केलं. त्यांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा रिपीट केलं त्याच गोष्टी. पण हा यंगर जनरेशन I टीवर I टीचा म्हणजे I T टेक्नॉलॉजीचा फारच मोठा सपोर्टर आणि खेळणारा असल्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टी आता असणाऱ्या कळायला लागल्यात या सरकारच्या. आणि एक गोष्ट फार मोठ्या प्रमाणात ती असणारं रिॲक्ट होत आहे आणि ती म्हणजे की दोन हजार चौदापासून ते राज्यसभेमध्ये उत्तर देईपर्यंत सरकार स्वतःच ॲडमिट करते की सतरा लाख फॅमिलीज यांनी नागरिकत्व सोडलं आणि परदेशी गेलेले आहेत. तो ज्यावेळेस त्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये बघतो तर काही हजारामध्ये फक्त गेलेले आहेत अशी परिस्थिती आहे. एका बाजूला हिंदू राज्य उभं करण्याचं आणि दुसऱ्या बाजूला नागरिकत्व सोडून जाणारा जो वर्ग आहे तो हिंदू आहे आणि त्याचं इनडेप्थ थोडंसं असणारं स्टडी आपण केला तर असं दिसतंय की त्याची मिनिमम होल्डिंग कॅपॅसिटी ही फिफ्टी क्रोर्स अँड अबाव आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आता जी यंगर जनरेशनमधली असणारी जी चर्चा आहे, वन प्लस वन टू किंवा वन प्लस वन थ्री असं जे करतात ते असणारं हे लिंकअप करता येत आहेत की ईडीचा ईडीची ॲक्शन, नोटीसची ॲक्शन याच्यामध्ये या फॅमिलीजला कोएर्शन करण्यात आलं होतं का, म्हणजे यांच्याकडे सुद्धा वसुलीचा असणारा नोटिसा गेल्या होत्या का, अशा रीतीची असणारी चर्चा ही यंगर जनरेशनमध्ये मी फिरत असताना मला ऐकायला मिळाली. हा मी असताना म्हणतो यंगर जनरेशनमधला सिरियस इश्यू आहे, म्हणून पर्सेंटेज जे आहे हे दहा ते बारा टक्क्यांनी त्या ठिकाणी कमी आले अशी परिस्थिती आहे. हे दहा ते बारा टक्के कमी येणं हा बी जे पीचा लॉस आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय आणि त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतोय की आम्हाला बेटर चान्सेस आहेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की चार जूनला आमचे रिझल्ट बेटर आले तर त्याला वाईट पब्लिसिटी द्यावी एवढीच फक्त माझी विनंती आहे.
सर, तुम्ही इथेनॉलचा विषय आता बोलताना मांडला. कांदा निर्यातीवरून सध्या प्रचंड प्रमाणात सरकारवर टीका होते. गुजरातच्या कांद्याला परमिशन दिली, पण राज्यातला जो कांदा आहे तो तसाच पडून आहे, त्यामुळं नाराजी प्रचंड प्रमाणात.
आम्ही भाषणामध्ये असताना आणि त्याच्यामध्ये असताना हे म्हणतोय की नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान नाही आहेत, तर ते गुजरातचे पंतप्रधान आहेत. त्याच्यामुळे या ह्याच्यातून लोकांनी असणारा धडा घ्यावा. मी असं म्हणेन की वेस्ट बेंगॉलच्या असेंब्लीच्या इलेक्शन ज्यावेळेस चालल्या होत्या त्यावेळेससुद्धा हीच चर्चा सुरुवात झाली होती आणि त्यावेळेसही हा चार्ज त्या ठिकाणी आला होता की नरेंद्र मोदी हे असणारं देशाकडे बघण्यापेक्षा गुजरातकडे अधिक लक्ष देतात अशी चर्चा त्या पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात चालली. ती आता देशभर वाढेल असं मला वाटतंय.
सर, अजून का- काही दिवसच इलेक्शनला राहिलेले आहेत आणि सात जागा अजून डिक्लेअर झाल्या नाही महायुतीच्या. कुठे अलबेल आहे का महायुतीमध्ये असं वाटतं?
मी आपल्याला अगोदर सांगत होतो त्यावेळेस आपण विश्वास ठेवत नव्हता, मलाच ठोकत बसला होता. म्हणजे मी असणारा त्यांच्या जागेतली भांडणं अजून चाललेली आहेत.
अलबेल आहे महायुतीचं, काय वाटतं सर? बीजेपी चं दबाव तंत्र आहे महायुतीवर पूर्ण?
महाविकास आघाडी.
महायुतीवर
नाही, महा महायुतीमध्ये सुद्धा तेच चाललेलं आहे आणि काँग्रेसवाल्यांनी सुद्धा एम व्ही एमध्ये माघार घेतली म्हणून असताना मिटले असं आपल्याला दिसतंय. म्हणून मी आपल्याला म्हणालो की त्या दोघांचं भांडण आहे, म्हणजे सेनेचं काम बी जे पी करत नाही, सॉरी काँग्रेस करत नाही आणि काँग्रेसचं काम शिवसेना करत नाही, अशी परिस्थिती आहे.
सर महायुतीमध्ये पण
आम्ही आम्ही असणारा ते म मध्यंतरी असणारा एक भूमिका अशी घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचं एका बाजूला शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला एन सी पी यांनी सँडविच केलेलं आहे. तेव्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही असताना आवाहन करतोय की सप्टेंबरमध्ये विधानसभा आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र लढू शकते. तेव्हा नाराजी जी आहे ती आपण काढा, पण वंचितला मदत करा असं आम्ही आवाहन करतोय. राहिलं बी जे पीच्या आघाडीमधलं तर ते शेवटपर्यंत मिटेल असं मला वाटत नाही आहे. चारशे प्लस हा फिगर असताना सगळेजण दबत होते, पण जे नवीन सर्वे आलेले आहेत त्या नव्या सर्वे रिपोर्टमध्ये बी जे पी एकशे सत्तरच्या वरती जात नाही आहे, की जे मी अगोदरपासून सांगत आलो होतो. आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आपल्याला जेवढ्या जागा जास्ती मिळून घेता येतील तेवढ्या घ्यायचं धोरण ठेवलेलं आहे.
सर, या निवडणुकीच्या तोंडावर सहा देशातून कांदा आयात केला जातो, ह्याच्या ह्याच्या मागे काय असू शकतो?
निर्यात केला जातो सध्या.
मी अजून त्यातला अभ्यास केला नाही, त्याच्यामुळे मला कॉमेंट करता येणार नाही.
सर, एक महत्त्वाचं तुम्ही विधान केलं, विधानसभे निवडणुकीमध्ये आम्ही आणि काँग्रेस एकत्र येऊ शकतो, तर काही चर्चा झाली काही चर्चा झाली आधी का?
विधानसभेमध्ये
काही आश्वासनं दिली गेली आहेत का?
बाकी स्ट्रॅटेजी ठरली होती आधी की या सहा मतदारसंघामध्ये लोकसभेला काँग्रेसला मदत केली जाईल किंवा त्या पाठिंब्यासंदर्भात तुम्ही बोलला होता, पण विधानसभेला मात्र एक वेगळं चित्र महाराष्ट्रात.
ते नाही, मी असं विधानसभेमधलं मानतोय. फर्स्ट दोन फेज झाल्या, तिसरी फेज चालू झाली आहे, चौथी फेज चालू होईल, पाचवी चालू होईल.
काँग्रेस अक्षरशः काँग्रेसचे जे काही कार्यकर्त्यांची भेट होत असते त्यावेळेस ते व्यथित आहेत असं स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसते आणि त्यांच्या लीडरशिप म्हणजे स्टेट लीडरशिपवरती ते नाराज आहेत अशा रीतीने वक्तव्य खाजगीमध्ये ते करतात. आणि म्हणून असताना आम्ही त्यांना असताना म्हणतोय की विधानसभेमध्ये आपण एकत्र बसून लढता येईल, तेव्हा आत्तापासूनच वंचित बरोबर आपण जुळायला सुरुवात करा अशी आम्ही त्यांना ऑफर दिलेली आहे.
मग शिवसेनेसोबत पॅचअप का नाही करणार तुम्ही?
सर, महाविकास आघाडीमध्ये
महा कंटिन्यू.
सर महाविकास आघाडीचा जर घटक असेल काँग्रेस विधान भवना विधानसभेच्या वेळी, तेव्हा मग तुमचं गणित काय असेल?
ते म्हणून म्हटलं ना, आता काही ते राहील असं मला दिसत नाही आहे. ज्या ज्या पद्धतीने असणारं वक्तव्य शिवसेनेकडून आणि काँग्रेस दोघांकडून झालेलं आहे, लोकसभेच्या तोंडावरती आपण वेगळी भूमिका घ्यावी आणि ती आपल्याला देशभर अडचणीत होईल, त्याच्यामुळे ते कॅरी ऑन करतात आहेत, पण विधानसभेमध्ये वेगळे होतील असं माझा म्हणणं आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणता का लोकसभेनंतर महाविकास आघाडीमध्ये फूट फूट पडेल?
फूट पडू शकते.
तिघही वेगवेगळे लढतील एवढं मी आपल्याला सांगतो.
सर, दुसरीकडे महायुतीत महायुतीत देखील
मग तुम्ही जुन्या मित्राला जुन्या मित्राबरोबर जाण्याची काही शक्यता नाही का सर?
हा, जर तुम्ही शिवसेनेसोबत पुन्हा पॅचअप करणार का तुम्ही?
ते पॉलिटिकली माझ्या अंदाजानं जे आहे ते आत्ता आपल्याला काही सांगता येत नाही आणि रूल आउटही करता येत नाही. आम्ही आत्ता असताना फक्त जे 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 काँग्रेसचे जिल्हा स्तरावरचे जे नेते आहेत आणि ते भेटतात आहेत आणि ते जे म्हणतात आहेत त्यांना आम्ही असताना हे सांगतोय की विधानसभेमध्ये आपण एकत्र येऊन लढू शकतो.
सर, जी परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये आहे तीच परिस्थिती महायुतीत पाहायला मिळते. जागा वाटपांचं सूत्र आता ऐन फॉर्म भरणं चालू झालेलं आहे, तरी नाशिकचा तिढा सुटत नाही किंवा सात जागांचा तिढा सुटत नाही.
सात जागांचा तिढा सोडला नाही अजून.
म्हणजे काय सांगाल महायुतीत सुद्धा?
ते मी पूर्वी कसं होतं की चारशे प्लस त्याच्यामुळे सगळे दबून होते.
मुंबईचाही समावेश आहे त्याच्यात.
आत्ता जसे नवीन सर्वे आलेले आहेत त्या नव्या सर्वेप्रमाणे बी जे पी कुठल्याही परिस्थितीमध्ये दोनशे पार करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्या इंग्रजी फेसप्रमाणे पाऊंड ऑफ फ्लेश हे आपल्याला मिळालं पाहिजे या हेतूने एकनाथ शिंदे शिवसेना आणि Ajit Pawar N C P हे त्यांच्याकडे सीट्स मागतात आहेत आणि शिवसेना अशी सॉरी बी जे पी अशी बघतंय की त्यांच्याकडून त्या सीट्स आम्ही काढून घेणार.
अशा वादामध्ये त्यांची चर्चा अडकली अशी परिस्थिती आहे.
सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि तुम्ही मगाशी ज्या पद्धतीने म्हटलात की तरी देखील सरकार ज्या पद्धतीने निर्णय घेते, कांद्याच्या बाबतीत नुकताच निर्णय घेतलाय, नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी दिली आहे. सहा देशांमध्ये कांदा जाणार आहे. दोन दिवस झाला त्यांना प्रचंड प्रमाणात टीका होत होती, का केवळ गुजरातला त्यांना परमिशन दिली होती, मात्र नुकताच त्यांना आत्ता निर्णय घेतलाय आणि नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याला निर्यातीस परवानगी दिली.
माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही एका राज्याला राज्याच्या व्यापाराला दिली, याचाच अर्थ त्यांनी फॉरवर्ड ट्रेडिंग करून मोकळे झाले आणि ते फॉरवर्ड ट्रेडिंग करून मोकळं झाल्यानंतर तुम्ही उरलेल्या देशाला म्हणणार देणार असाल तर तुम्ही शिल्लक काहीच ठेवलेलं नाही आहे. हा फक्त फसवण्याचा प्रकार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
सर, काँग्रेसमध्ये नसीम खान सुद्धा नाराज आहेत.
सर, ठाण्या सर मुंबईमध्ये तुम्ही जागा लढवता असं म्हणताय, कोणत्या जागेवर इच्छुक आहे सर? वंचित आघाडी कोणती जागा लढवणार मुंबईमध्ये सर?
दोन दिवस थांबा, मी सगळीच लिस्ट जाहीर करतोय. मी आता मोकळा झालोय, त्याच्यामुळे जाहीर करतो आता मी.
सर, काँग्रेसमध्ये Naseem
Sir
काँग्रेसचे नेते
खान
sir Congress
Naseem Khan, sir,
नाराज आहेत,
sir
काँग्रेसचे नेते नसीम खान
नसीम खान नाराज आहेत.
sir sir
तर
तीव्र नाराजी व्यक्त करत
काँग्रेसचे
त्यांनी आज त्यांनी आज
आहेत.
सर
काँग्रेसचे नेते नसीम
एक एक one
स्टेटमेंट दिलं,
sir
one one
एक त्यांनी
काँग्रेसचे नेते Naseem Khan नाराज आहेत.
one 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 one
हा.
त्यांनी Statement दिलं, त्यांनी आता स्टेटमेंट दिलं की अल्पसंख्याकमध्ये कोणालाही काँग्रेसने तिकीट दिलं त्याचा फायदा कुठेतरी होईल वंचित आघाडीला.
one one at a time. ते त्याने राजस्थानमध्ये दिला नाही आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे राजस्थानमध्ये दिलेलं नाही आहे, उत्तर प्रदेशमध्ये दिलेलं नाही आहे, महाराष्ट्रामध्ये दिलेलं नाही आहे. कर्नाटकाची लिस्ट अजून मी त्या ठिकाणी पाहिलेली नाही, त्याच्यामुळे बोलू शकत नाही.
महाराष्ट्राच्या
मुसलमानामध्ये मुसलमान मुसलमानामध्ये काँग्रेसच्या ह्या रवैयाबद्दल नाराजी आलेली आहे, हे भाग आहे त्या ह्याच्याबरोबर. पण त्याच्याचबरोबर मुस्लिम समाजाचा जो टार्गेट आहे तो बी जे पी न येणं हाही एक टार्गेट आहे. त्याच्यामुळे मुस्लिम समुदायाचं जे काही मी आत्ता जे बघतोय दोन फेजेसमधल्या ह्याच्यामध्ये जो कोणी हरवू शकेल जो कोणी हरवू शकेल त्याच्याबरोबर ॲटलिस्ट फिफ्टी पर्सेंट चालला आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे फिफ्टी पर्सेंटनी <clears throat> traditional Congress सोडली अशी परिस्थिती आहे.
सर सर महाविकास आघाडीबद्दल
सर हाच सर हाच हाच विषय जो आहे ना तो काँग्रेसमध्ये देखील बघायला मिळतोय. नसीम खान यांनी काँग्रेसच्या स्टार प्रचारकचा राजीनामा दिला. एकीकडे पोषक वातावरण असताना वर्षा गायकवाडांच्या मतदारसंघात आता ते वेगळ्या भूमिकेमध्ये तर उमेदवारी करण्याची निश्चित केली जाते. तुमचा काही संपर्क होतोय का, किंवा ते समाजवादी पार्टी किंवा वंचित या दोन पक्षाकडनं तर ते उमेदवारी लढू शकतात अशी चर्चा आहे?
नाही, मला नसीम खान इलेक्शन लढेल असं मला वाटत नाही आहे, म्हणजे लोकसभा लढेल असं मला वाटत नाही आहे, का त्यांची पूर्ण तयारी असेंब्लीची होती.
ऐन निवडणुकीच्या तोंडावरती स्टार प्रचारकचा काँग्रेसचा ते राजीनामा देत आहेत आणि काँग्रेसमधून बाहेर पडण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
बरेच काँग्रेसमधले आहेत लोक जे बाहेर पडण्याच्या मार्गावरती आहेत, पण ते उंबरठा ओळख ओलांडतील का हा मला जरा डाऊटफुल आहे.
म्हणजे येणाऱ्या दोन दिवसात.
सर, जसं तुम्ही महाविकास सर सर जसं तुम्ही महाविकास आघाडीबद्दल सांगितलेलं आहे की लोकसभेनंतर महाविकास आघाडी राहणार नाही, तसं महायुतीचं काही भाषित आहे का? का ज्या प्रकारे तुम्ही सांगतायत लोकसभेला जागा कमी येणार आहेत त्यांच्या?
एक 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 असं आहे की मी जर मोदी निवडूनच आले नाही, म्हणजे त्यांचं सरकार निवडून आलं नाही असं माझं म्हणायचं आहे,
मैं तीस हजार जीत गया, मैं तीस हजार जीत गया, मैं तीस हजार।
कैसे जीता तू ये?
कल मेरे।
त्याच्यामुळे ती बंदिस्त संपल्यामुळे ती बंदिस्त संपल्यामुळे प्रत्येकजण आपापलं अस्तित्व दाखवायला सुरुवात करेल आणि तिथेही कदाचित बी जे पी सेंट्रल.